लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
सावनेर कळमेश्वर विधानसभेतील विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखल्या येणाऱ्या धापेवाडा नगरीत आपण आलेले आहोत. सावनेर कळमेश्वर विधानसभेतील विदर्भाचे पंढरपूर गणल्या जाणाऱ्या या धापेवाडा नगरीमध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण इथे जनतेच्या प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आज आपण नागपूर दर्शनाला आलात.
दादा, आमची पण घेऊन घ्या, आम्ही राहिलो.
आपण नागपूरचे आहात, दर्शनाला आलात. हा का? आता मला सांगा, आता हे सगळीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे विधानसभेचे, माहीतच असेल आपल्याला. अं, आपल्या नागपूरमध्ये कोणाच्या माहोल वाटतो आपल्याला? भाजप, काँग्रेस की अपक्ष?
भाजपा, भाजपा.
भाजपा का? हाँ, क्यों? काम अच्छा किया है.
लाडली बहना दिया.
जो लाडली बहना महायुति सरकार के ने जो लाडली बहना योजना चालू की है, वो कैसी लगी आपको?
देखो, लाडली बहना अच्छी तो है, लेकिन इसके बजाय अगर उन्होंने महंगाई कम की है तो सबको फायदा मिल सकता है.
हाँ, महंगाई कम.
हाँ, महंगाई कम करना चाहिए. लाडली बहन दे के महंगाई भी
योजना अच्छी है, महंगाई कम करना चाहिए.
और वो शिक्षण, बच्चों के जो पैसा ज्यादा लग रहा है उसको कम करना चाहिए. शिक्षण में थोड़ा ज्यादा ध्यान देंगे तो ज्यादा बेटर है.
शिक्षणावर आणि आरोग्यावर त्यांनी जास्त लक्ष द्यायला हवं, जेणेकरून जिथे पैसा जास्त लागतोय तो जर कमी झाला तर सगळ्यांना त्याचा लाभ होईल असं आम्हाला वाटतं.
शिक्षण आणि आरोग्यावर विशेष लक्ष देणे गरजेचे असल्याचे मत येथील नागपूर येथील दर्शनाला आलेल्या महिला यांनी आपले व्यक्त- मत व्यक्त केले. सावनेर कळमेश्वर विधानसभेमध्ये आपण धापेवाडा गावात आलेलो आहोत. इथून जनतेच्या काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. ते आहे ते आपण जाणून घेणार आहोत. अं, काय मला सांगा, इथे कोणाच्या माहोल आहे?
अनुजा सुनील केदार.
हा हो का? अं, ते दोन तीन टर्म आमदार राहिलेले आहे.
हो हो.
सुनील केदार. हा, तर आपले ते विकासाच्या बाबतीत असे कोणकोणते कामे झाले?
विकासाचे भरपूर कामं झाले आहेत.
असं कोणतं काम असं एखादं सांगा.
रोडचे कामं झाले आहे, मंदिराचे
न्यूज न्यूज तुम्ही हे आमचे वॉर्ड मेंबर साहेब.
हा. तर इथे जनतेचा प्रतिसाद कोणाकडे?
जनतेचा प्रतिसाद पूर्णपणे केदारकडे आहे.
हे धापेवाड्यामध्ये कोणाच्या माहोल दिसतो?
हो अं, का बरं?
भरपूर कामं आहे या ठिकाणी, सतत कंटिन्यू ते आहेत आमदार म्हणून या ठिकाणी आणि सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
या ठिकाणी त्यांच्या शाळा आहेत, त्यांचे म्हणजे पुष्कळचे कामगार इथे सुदगिरणीवर आहेत आणि रोडचे कामं, सिंचनाचे कामं, आपल्या ब- बंधाऱ्याचे कामं, हे पुष्कळसा विकास त्यांच्या हातावर झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे विकास विकासाच्या बाबतीत अं, म्हणजे केदार साहेबांनी इथे खास लक्ष दिलं आहे.
खास म्हणजे जातीनं लक्ष देते, प्रत्येक घराशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एवढे जिव्हाळ्याचे संबंध आहे का कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे ते वागवतात सगळे.
हो का बरं?
म्हणून का तो आतावर जे काँग्रेस पक्षाला किंवा या मतदारसंघाला झटून कार्य करत आहे.
हम्म, हम्म. हो. तर आपल्याला इथे कोणाच्या माहोल दिसतो खापर आपल्या धापेवाड्यामध्ये?
केदार साहेबांनी.
हो का? का?
का म्हणजे आमचे लाडके नेते आहेत.
हां हां नाही, विकासाच्या बाबतीत विकास कामे कोणते कोणते कामं झाले असे कामं सांगा ना.
विकास तर आहे, भरपूर कामं केले त्यांनी. कामं म्हणजे आता कोणते बांधण रस्ते केले, काही अजून निधी आणला, काही गावातले कामं केले, जिल्हा
हां, आणखी?
बंधारे बंधारे.
परिषदमधून बंधारे केले, भरपूर कामं केले.
हम्म. मग तेच विचारत आहो ना आम्ही का कोणकोणते काम केले?
भरपूर कामं केले.
हो.
गावोगावी जल.
आता जे अमोल देशमुख उभे आहे ते सुद्धा सांगत आहे की मी काँग काँग्रेसचा एक पर्याय आहे. आ, त्यांच्या काही असर होईल का इथे?
नाही नाही नाही, काही हरकत नाही.
बघा, मला सांगा, अं, इथे कोणाच्या माहोल दिसते आपल्याला? अं, हो का? आपल्याला धापेवाड्यामध्ये कोणाच्या माहोल दिसतोय?
काय इथं आता काही सांगता येत नाही साहेब.
नाही, असं तरी आता तुम्ही गावातले व्यक्ती आहात, गावात राहता.
नाही नाही, आता इथं काही सध्या काहीच नाही ना.
आता गावाचे वातावरण कसं आहे गावच्या व्यक्तीला माहीत असते, आहे का नाही?
नाही, पण इथं इथं माहोल म्हणजे आता काही विशेष कोणाच्याच का होणार आहे हे आता काहीच नाही.
हां, ठीक आहे. सावनेर कळमेश्वर विधानसभेतील आपण अ, तेलकामटी सरकार येथील तेलगाव येथे आलेलो आहोत. हॅलो,
हो रे विनोद, तो बरोबर आहे. हो.
हा, कोणाच्या माहोल वाटते आपल्याला? महायुती म्हणजे भाजप.
मिश्राजी बात बोलता
हो का? कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे?
भाजप भाजप.
का बरं?
और ठीक है ना, मैं कर रहा हूँ पाँच मिनट के बाद.
सगळं लोकांच्या नजरा पूर्ण भाजपवरतीच आहे, म्हणून माहोल जो तुम्ही विचारला तर माहोल हा भाजपचाच दिसून राहिलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. भाजपच्या दिसत आहे. हा, आपल्या विधानसभेमध्ये कोण येणार असं वाटतंय आपल्याला?
बीजेपी कमळच येणार.
बीजेपी येणार. हा हा.
याचं कारण असं आहे की बऱ्याचशा लोकांना बदल करायचा आहे.
बदल बदल हवा आहे.
बदल बर काहीतरी बदललं पाहिजे अशी अपेक्षा सगळ्यांना आहे आणि बदलल्याशिवाय हे चिन्ह बदलणार नाही.
बर.
इथले स्थानिक प्रश्न आहे, लेवल क्षेत्रातले प्रश्न आहे, बरेचसे प्रश्न आहेत, ते त्याच्यामुळे ते बदल पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शिक्षण, आरोग्य.
बदल पाहिजे. अं, कोणाच्या माहोल वाटते आपल्याला इथे? आशिष देशमुखांच्या. हो का? आता का बरं असं?
कारण पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून जे आमदार आहेत तिथले, तर त्या पद्धतीचा अं, ज्या विकास विकास त्या त्या पद्धतीचा विकास नाही.
हम्म. म्हणजे विकास व्हायला पाहिजे होता असं म्हणणं आहे आपलं. हम्म.
त्याच्यामुळे एक नवीन चेहरा आणि एक विकास करणारा, म्हणजे अं, मतदाराच्या याच्यात दिसत आहे की नवीन अं, जे आशिष देशमुख आहे ते विकासाची भूमिका घेऊ शकतात सावनेर विधानसभा.
हम्म. हम्म. सावनेर विधानसभेत विकासाची भूमिका घेऊ. बघा, आपल्या सावनेर विधानसभेमध्ये आपल्याला कोणाच्या माहोल वाटते?
आता सध्या तर आशिष देशमुखचा माहोल जोरावर वाटतो, जोरावर वाटते.
जोरावर वाटते.
तसं तर केदारचाही माहोल आहे, परंतु केदारने याआधी तीन चार रेजिम भोगलेले आहेत.
हा. हम्म.
लोकांना तसा काही विकास दिसत नाही आहे.
हम्म.
यांचे सगळे गंड गुंड प्रवृत्तीचे लोक यांच्यावर तयार झाले. त्याच्यामध्ये केदार साहेबाचा दोष नाही आहे, पण याचे जे चेले चिपाटे आहेत ते तर सर्वसामान्य माणसाला जुमानतच नाही.
हम्म. हा. हा.
वस्तुस्थिती अशी आहे. आणि कोणताही पक्ष जरी सत्तेवर आला तर त्यांनी एकमेकावर ताशेरे उडवल्यापेक्षा समजा बीजेपी असो चाहे काँग्रेस असो, येथे सामान्य लोकांचा विकास कसा होईल याकडे पुरजोर लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत.
विकास करायला पाहिजे असं यांचं मत आहे. म्हणजे आपल्या इथे माहोल कोणाच्या वाटते?
माहोल आशिष देशमुखचा वाटते बाबा गावाचा माणूस.
हो का? आपलं तेलकामटी.
हो, ते
हा. अं, म्हणजे आता जे तीन चार रेजिम आपले कंटिन्यू आमदार होते, अं, आता त्यांच्या पत्नी उभ्या आहे, ते त्यांच्या त्या कारकिर्दीमध्ये आ अं, आपल्याला विधानसभेमध्ये विकास झाला असं समाधानकारक विकास झाला असं वाटते का आपल्याला?
विकास नाही झाला, समाधानकारक विकास नाही आहे.
आमच्या
कारण एकटा माणूस पडते विधानसभेमध्ये, एकटा माणूस किती गरजणार आहे? कमीत कमी त्याच्या सोबतीला काही तुला बाकीचे आमदार पाहिजेत. हा, इथून एकटा माणूस आपल्या क्षेत्रामध्ये निवडून गेला विकास होऊन जाते का? एक माणूस कुठून ताण मारल? हं? त्यासाठी सगळ्या पब्लिकची बी जोड पाहिजे आणि पक्ष बी त्याला म्हणजे सोर्स दिला पाहिजे की नाही बा हा व्यक्ती धडाडीचा माणूस आहे, तो आपले प्रश्न मांडू शकते. यासाठी त्याच्या परी जो जमते केदारच्या परी ते करते. हं?
हम्म.
त्याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु आता नेतृत्व बदल पाहिजे. हा, नेतृत्व बदल पाहिजे.
नेतृत्व बदल पाहिजे.
कारण विधानसभेमध्ये बिल पारित झालं तर इथे जो फंड येणार तो खर्च करावाच लागणार आहे. आता असं जर विचार केला तर सर्वसामान्य लोक मतदान करतात, हे यांचं काय एक भांडवल झालेलं आहे.
या बाजू बाकी आपल्या इथे माहोल कोणाच्या वाटते?
माहोल तर असं सांगता येत नाही, पण परिवर्तन झालं पाहिजे असं एक मा अंदाज आहे.
परिवर्तन झालं पाहिजे.
झालं पाहिजे, कारण
झालं पाहिजे,
हा.
का नेहमी नेहमी त्याच माणसाला देणं असं आहे ना. मा मा इच्छा बोलते, कारण का मी राहतो सावनेरात, सिटी राहतो, पण मा इच्छा अशी वाटते का यावेळेस परिवर्तन झालं पाहिजे.
हम्म. हा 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 हा.
झालं पाहिजे.
परिवर्तन.
त्याच माणसाला काही आपण आणलं नाही पाहिजे निवडून. एवढ्या दिवसापासून ताणून राहिलो त्याच्या बापाच्या हातापासून.
आता एखाद्या गरीबाला चान्स दिला
सर्व
परिवर्तन असं
पाहिजे.
परिवर्तन झालं पाहिजे.
आपल्या तेलकामटी सर्कलमध्ये असा जोर म्हणजे माहोल वगैरे कोणाच्या वाटतो?
काँग्रेसचा.
काँग्रेस.
पाणी पुरवठ्याचा विकास.
मला सांगा, अं, आपल्या इथून जे तेलकामटी आहे इथे गावामध्ये असा माहोल कोणाचा वाटतो?
हां. माननीय सुनीलबाबू केदार यांच्या आमच्या इथं का कार्यामुळे आमच्या इथे भरपूरशी असा विकास झालेला आहे सर.
कोणते कामं?
स जलसंधारणचं काम आहे, आमच्या इथं घरकुल योजनेचे जे कामं आहे, त्याच्यानंतर रोडचे कामं आहे, पांधन रस्त्याचे कामं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी आम्हा आमच्या गावाला भरपूरशी अशी मदत केलेली आहे आणि त्यांच्या विकासामुळेच आमचं म्हणजे गाव असं भरपूरशी म्हणजे साठ टक्के सत्तर टक्क्यापर्यंत आमचं मतदान त्यांना होतं.
मदत. हो.
आणि त्यांचा विकास म्हटलं तर त्यांना क अहोरात्र आपण जर फोन केला तर ते अहोरात्र मदत करतात.
हम्म. हा.
कोण बिमार पडलं तरी ते येतात, सगळं करतात.
आता मला सांगा, अं, काँग्रेस विचारधारेचे अमोल देशमुख पण सांगतात, हा, तर त्यांच्या काही असर होईल का काँग्रेसच्या वोटावर?
नाही, त्यांचा असर नाही होणार.
हो.
त्यांनी काही विकास इथे केला नाही ना, ते काय वेळेवर येऊन इथं जनतेला मतदान मागेल त्याचा विचार कोणी जनता नाही करू शकणार.
हम्म, हम्म. कारण
कशी करेल जनता? इथे सातत्यानं आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहे सुनील बाबू केदारच्या नेतृत्वात, ते अहोरात्र इथं काम करतात.
हम्म. हम्म.
केव्हाही बा बाराही महिने जनतेच्या संपर्कात आहोत आम्ही.
हम्म, हम्म.
आणि आता विकास आहे, विकास आहे, जलसंधारण आहे, पाणी पुरवठा आहे, पानन रस्ते आहे.
हम्म. हम्म.
त्या कारणामुळे इथं सगळ्यांचे राशन कार्ड असो का निराधार योजना असो, कोणाचे घरकुल असो, या सगळ्या गोष्टी, मूलभूत सुविधा जनतेच्या पूर्ण करायचा प्रयत्न बा काँग्रेस करतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं अमोल देशमुखराव चाहे आशिष
यांच्या म्हणजे काँग्रेसच्या वोटिंगवर काही परिणाम होणार नाही.
होणार नाही.
कोणाचे माहोल वाटतंय आपल्याला?
आमच्या आशिष देशमुख सरांचा, कारण की कामगिरी दमदार आहे त्यांचे.
हम्म.
कार्टूनमध्ये पण बघितलं असेल तुम्ही ना, ते पंचवीस वर्षापासून आमदार आहे, पण एक पण काम नाही त्यांचं.
हम्म.
बार बिअर बार चालू केले, रेती घाट चालू केला, अजून सट्टापट्टी चालू केले, अवैध धंदे आहे पुरे. पंचवीस वर्षामध्ये एकही काम धंदा नाही त्यांना. असं सांगावं त्यांनी कोणतं काम केलं इथं सावनेर तहसील विधानसभामध्ये.
ते आशिष बाबू देशमुख.
हो का?
काहून का पंचवीस वर्षापासून आज केदारचं इथं वर्चस्व असूनही त्यांनी एक इंजिनिअरिंग कॉलेज नाही आणलं. शिक्षणाच्या बाबतीत मागं आहे तो. त्यांनी नुसती रेती घाट, अवैध धंदे हे ते चालू केले आहे. लहान बेरोजगार आहे ते पुरे बेरोजगार ठेवले आहे. आणि कोणत्याच विकासाचा त्याच्या हे नाही, मॉडेल नाही. नुसते हेच करणं आहे, येणं आणि पोलीस स्टेशन पाहणं, रेतीघाट पाहणं, दारूवाल्याला अभय देणं, हेच करतो.
अरे कोणाच्या माहोल वाटतो आपल्याला?
आशिष देशमुखचाच आहे. आशिष देशमुखचाच माहोल.
असे म्हणजे कमाल
हो, काम.
असे ते
कमळचाच आहे.
आता आशिष देशमुख म्हणते ना, लोक जनता म्हणते त्याचा माहोल.
काही मला सांगा, काही लोकांचा असा आरोप आहे की आशिष देशमुख हे आधी काँग्रेसमध्ये होते, मग बी जे पीत गेले, बी जे पीतून परत काँग्रेस, बी जे पी असं चालू आहे, असा आरोप काय
मोठे मोठे नेते आहे, आरोप काय त्याच्यावर लावण्यात काय फायदा आहे? चांगले चांगले नेते आहे भोसरीचे, कुंकडच्या कुंकडच्या ते त्याचा काय विषय घ्यायचा आहे मोठ्या नेत्याचा?
हम्म,
त्या एक तर आशिष देशमुख थोडा गेला ना आला.
हम्म.
हां, चांगले चांगले.
असे आशिष देशमुखमध्ये अशी काय खा खासियत वाटते आपल्याला असं काही विशेष?
आता युवा नेता आहे, लोकांना युवा पाहिजे ना, या बुड्ढ्याचं काय करायचं आहे?
आपण सेलू येथे आलेलो आहोत. अ, आपल्या विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे, माहीत आहे ना तुम्हाला?
माहीत आहे, पर अपन
अ, तिथं माहोल कोणाच्या वाटते आपल्याला असं?
तो अपन बाहर के रहने वाले हैं, एम पी के रहने वाले हैं हम।
बाहर कहा? हो क्या? यहाँ के कौन है ये?
यहाँ के इधर घर में है। अपने को मराठी बोलती नहीं आती अपने को.
आप बाहर के? बाहर के काकू एक मिनिट.
हाँ.
हां, कामावून आले आपण?
हो हो.
हो का? आता मला सांगा, जे आता निवडणूक आहे, हा, तर इथं कोणाच्या माहोल वाटते आपल्याला?
हं.
कोण येणार बा, कोणाच्या माहोल असं वाटते?
आता काय सांगा बा कोण येणार आहे, तर आमच्या दोघीच्या मतान थोडी व्हायचं राहिलं.
हा, नाही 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 तसं नाही, म्हणजे माहोल असं चित्र असं दिसते आपल्याला वर का याच्या माहोल चांगला वाटते बा, का कोणाच्या माहोल असं काही?
हां.
हा, कोण?
हा, येऊ शकते. पंजा येऊ शकते कोणी.
हो. आणि जे श- आता महायुती जे सरकार होतं त्यांनी जे लेक लाडकी योजना काढली, अं, लाडकी बहीण योजना, हा, त्याचा लाभ मिळाला आपल्याला?
हं. हा. हा.
कशी वाटली योजना ती
हं. कसं वाटते महिलांसाठी केली आहे ना त्यानं.
म्हणजे महिलांसाठी? हा हो, योजना छान वाटली का?
हा हो. छान वाटली.
हो का? अशा योजना अजून अं, म्हणजे राबवायला पाहिजे सरकारने महिलांसाठी, आहे का नाही?
हा. हो, राहायला पाहिजे ना समोर. हो, महिलांसाठी राहिले पाहिजे ना.
राबवायला पाहिजे असं आपलं म्हणणं.
हा, राबवले पाहिजे कारण हो.
हो का?